नमस्कार, आज सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार आहे शनिवार. लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्स वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या वृत्तपत्रामध्ये अगदीच दोन ते तीन महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यानंतर आपल्याला थांबायचं आहे. तर पहा, पहिली बातमी आहे, तुटवड्याच्या भीतीने डाळी आयातीसाठी केंद्राची धडपड. देशात तूर, मसूर, उडीद डाळींचा तुटवडा आहे, त्यामुळे केंद्राने नुकतीच ब्राझीलमधून तीन हजार टन उडीदाची डाळ आयात केली आहे, तर आणखी वीस हजार टन आयात करणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. व पहा, अगदी एकीकडे आपण दोन हजार तेवीस हे वर्ष कोणतं वर्ष म्हणून साजरा केलं तर तृणधान्य वर्ष किंवा भरडधान्य वर्ष म्हणून साजरा केलं, पण अवस्था अशी झाली की पहा अगदीच दुष्काळी परिस्थिती, या निमित्ताने डाळी त्यानंतर शेतीतील जे पिकं आहेत ती पिकलीच नाहीत. या कारणाने पहा डाळीचं ह्या वर्षी काय आहे, तुटवडा निर्माण झालेला आहे. व यावर्षी तर भीषण दुष्काळाची स्थिती आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे तुम्ही जर maharashtra times वाचलात व त्यातल्या त्यात जर छत्रपती संभाजीनगरचं जर वाचलात ना, तिथे तर म्हणजे खूप भयावह स्थिती दिसण्यात येत आहे. म्हणजे डेली टँकरबाबत वगैरे आता चालू झालेले आहेत, म्हणजे बहुतांश गावांमध्ये टँकरची टँकर आता सुरुवात झालेली आहे. म्हणजे पहा यावर्षी भीषण दुष्काळ आहे, त्यानिमित्ताने मग दुष्काळाचे परिणाम किंवा डिझास्टर मॅनेजमेंट, आता हे पण पहा आपत्ती कशा पद्धतीची आहे तर वेगळ्या पद्धतीची आहे, ही अन्नधान्य संदर्भातची आपत्ती आहे बरं. म्हणजे पहा आपत्ती फक्त तशाच पद्धतीने येईल का, बिलकुल नाही, तर डिझास्टरला मॅनेजमेंट कसं करायचं आहे. आता पहा डाळी पण आपलं अत्यंत गरजेचे आहेत ना, आपल्या रोजच्या आहारामध्ये डाळींचं समावेश असणं खूप महत्त्वाचं आहे. पहा मग ते नसेल तर काय अगदी डिझास्टरकडे स्थिती अगदी जाऊ शकते, किंवा शेतीचं जे झालेलं आहे म्हणजे दुष्काळ पडला तो पण एक डिझास्टरच आहे. मग या नात्याने हा विषय महत्त्वाचा आहे. मग याला टॅकल करण्यासाठी त्यानंतर पहा दोन हजार चोवीसमध्ये काय आहेत, आता सध्याला इलेक्शन आहेत लोकसभेचे, मग त्या इलेक्शन दरम्यान या सर्व कारणांमुळे काय झालेलं आहे तर अगदीच केंद्र सरकार डायरेक्टली आयात करण्याचा प्रयत्न आता सध्याला करत आहे. व ब्राझीलमधून आपण काय उडीदाची डाळ जी आहे ती आपण आयात केलेली आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट न्यूज, काँग्रेसची बँक खाती गोठवली, प्राप्तिकर विभागाची कारवाई, लवादात धाव घेतल्यानंतर दिलासा. म्हणजे पहा इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी काँग्रेसची सर्व बँक खाती त्यांनी ही केलेली होती, सील केलेली होती का तर दोन हजार अठरा एकोणीसचं प्रकरण वगैरे त्यांनी उकरून काढलेलं आहे. मग त्यानिमित्ताने परत एकदा विपक्ष वगैरे सरकारवरती वाद वगैरे विवाद तसं चालू झालेला आहे, पण हे आपल्यासाठी काही गरजेचं नाही. पहा आता अगदीच इन्कम टॅक्स असेल किंवा लवादमध्ये गेलेले आहेत तर ठीक आहे, हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्ट वगैरे त्यांचं जे मेन जजमेंट वगैरे जर आलं ना त्यावेळेस आपल्याला हे डिटेलिंग वगैरे करण्यात म्हणजे थोडंसं आपल्याला पण यू पी एस सीसाठी वगैरे ते महत्त्वाचं ठरेल. अन्यथा पहा ही अशाच पद्धतीच्या बातम्या येतात व जातात, त्याला जर जास्त भाव दिला तर आपण आपला सिलेबस वगैरे राहील, त्यामुळे याला स्किप करूयात. त्यानंतर पुतीन यांचे विरोधक नवाल्नींचा तुरुंगात मृत्यू, आता ही पण बातमी पहा, अगदी आता सर्वांना माहिती आहे ह्याचं म्हणजे मर्डर कशा पद्धतीने झाला असेल किंवा कोणामुळे झालेला असेल, पण हे पुढे येऊ शकत नाही किंवा नाव वगैरे घेऊ शकत नाही, तर तशा पद्धतीची ही न्यूज आहे, त्यामुळे मी याला परत एकदा स्किप केलेला आहे. त्यानंतर मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण म्हणजे प्रश्नचिन्ह आहे, अद्याप त्यांनी शाश्वती दिली नाही की दहा टक्के किंवा वीस टक्के वगैरे, तरी देखील पहा राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल सादर झालेला आहे सरकारला. मग सरकारने वीस तारखेला काय विधानसभेचं अधिवेशन आहे, मग त्या अधिवेशनामध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याचा मसुदा तिथं मांडण्यात येणार आहे व ते जर बिल पास झालं तर अगदीच पाहूयात की त्याला कशा पद्धतीने चॅलेंज वगैरे करता येईल किंवा म्हणजे मराठा समाजाला किती टक्के आरक्षण देता येईल. आता पहा, राज्य मागासवर्गीय आयोगाने तर डायरेक्टली सांगितलेलं आहे की घटनेच्या पंधरा चार, ओके, घटनेच्या पंधरा चार त्यानंतर सोळा चार यानुसार काय आपल्याला आरक्षण देता येतं व हे आरक्षण कशा संदर्भाचं आहे पहा, अगदीच सामाजिक आणि शैक्षणिकरित्या मागासवर्गीयांसाठी हे आरक्षण आहे पंधरा चार आणि सोळा चार. वाटल्यास तुम्ही पण एकदा जाऊन चेक करू शकता, कलमांची जी लिस्ट आहे किंवा भारतीय संविधान जे आहे त्यामध्ये ही कलमं येतात, तर तिथून तुम्हाला हे चेक करायचं आहे. आता लक्ष्मीकांतमध्ये वगैरे एवढं डिटेल दिलं नसेल तर तुम्हाला भारतीय संविधान हे पुस्तक किंवा बेअर ॲक्ट पुस्तक असतं पहा, तर त्यामधून हे तुम्हाला चेक करायचे आहेत. ओके, आता जरी नाही चेक केला तरी चालेल, तेवढं काही हे नाही आहे, पण लक्षात घ्या ह्या पंधरा चार आणि सोळा चार मधून कोणतं आरक्षण भेटतं तर सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांना हे आरक्षण मिळतं. ओके, हा पॉईंट लक्षात घ्या. मग हे पण अमेंडमेंट करून टाकण्यात आलेले पॉईंट आहेत, त्यामुळे अशा पद्धतीने दिले. मग आता पहा झालं काय, तर अगदीच राज्य मागासवर्गाचा हा सॉरी राज्य मागासवर्गीय आयोगाचा हा अहवाल आहे. मग त्यांनी म्हटलंय की मराठा समाज हा मागास आहे शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या, त्यामुळे तुम्ही काय यांना आरक्षण देऊ शकता असं त्यांनी अहवाल सादर केलेला आहे सरकारला. मग आता या बेसिसवर महाराष्ट्र राज्य सरकार काय करत आहे, विधानसभेचं अधिवेशन घेईल वीस फेब्रुवारीला. मग त्या अधिवेशनामध्ये हे बिल पारित करण्यात येईल. मग त्याचा कायदा झालं की लगेच हे काय आरक्षण वगैरे इथं देता येतं. मग आता हे आरक्षण का कशाच्या बेसिसवर वगैरे देत आहेत, मग आता तुम्हाला आठवत असेल की आपली कोणती केस मंडळ आयोगाची जी केस झालेली होती, सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आहे, मंडल केस आपण ज्याला म्हणतो, ओके, मंडळ आयोगाच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने काय म्हटलेलं आहे आपल्याला की पहा तुम्ही आरक्षण देऊ शकता, पन्नास टक्क्याची कॅप आपण पुढे जाऊ शकतो, पन्नास टक्क्याच्या वर आपण आरक्षण देऊ शकतो, पण कशाच्या बेसिसवर किंवा कोणत्या केसेसमध्ये, तर एक्सेप्शनल केसेस. मग इथं पण तेच म्हणण्यात आलेलं आहे. पहा इथे काय म्हणत आहेत, या अनुच्छेदानुसार आरक्षणास पात्र ठरतो असा अहवाल राज्य मागासवर्ग आयोगाने दिला. मराठा समाजाला आरक्षण लागू केल्यावर पन्नास टक्क्यांची आरक्षणाची मर्यादा पार होईल आणि मराठा समाजाला अपवादात्मक परिस्थितीत आरक्षण देण्याची शिफारस राज्य मागासवर्गीय आयोगाने केली आहे. म्हणजे तेच पहा, सुप्रीम कोर्टाने जी कॅप लावून दिली होती पन्नास टक्क्याची, ती कॅप तोडण्यासाठी अहवाल डायरेक्टली राज्य महा सॉरी राज्य मागासवर्गीय आयोगाने पण दिलेला आहे. त्यामुळे ही जे जजमेंट वगैरे येणार आहे किंवा ही जी काय म्हणतो आपण हे जे अधिवेशन भरणार आहे ना, हे खूप महत्त्वपूर्ण आहे असं आपण इथं डायरेक्टली सांगू शकता. ही I am P news आहे. व वीस तारखेला आता पाहूयात की काय याच्याबद्दलची म्हणजे कशा पद्धतीने ही केस वगैरे बनते, सॉरी म्हणजे कशा पद्धतीने ही बिल वगैरे बनतं आणि कशा पद्धतीने ही केसचं जजमेंट वगैरे येईल. ओके, कारण पहा क्युरेटिव्ह याचिका ऑलरेडी आहे सुप्रीम कोर्टामध्ये, मग त्याचं पण जजमेंट वगैरे आपल्याला अगदीच त्याबद्दल पाहणं गरजेचे आहे. ओके, तर ही बातमी झाली. त्यानंतर अश्विनचे पाचशे कसोटी बळी. आता या न्यूजला आपण इकडे घेऊयात maharashtra times. पहा पाचशे कसो सॉरी पाचशे कसोटी विकेट घेणारा दुसरा भारतीय गोलंदाज म्हणून आर अश्विन ठरलेला आहे. तर पहा याच्यापूर्वी कोण केलेलं होतं, अनिल कुंबळे यांचं हे आहे म्हणजे रेकॉर्ड आहे. त्यानंतर आता आर अश्विन यांनी ते रेकॉर्ड म्हणजे तिथपर्यंत गेलेले आहेत, आता ते द्वितीय आहेत. मग पाहूयात कशा पद्धतीने हे रेकॉर्ड वगैरे आता इथं दिलेली आहेत पहा. अनिल कुंबळे, आर अश्विन, त्यानंतर कपिल देव आणि हरभजन सिंग यांचे सर्व विकेट इथं दिलेले आहेत. आता अनिल कुंबळे यांचे विकेट आहेत पहा सहाशे एकोणीस विकेट आहेत टेस्ट मॅचमध्ये, तर आर अश्विनचे पाचशे झालेले आहेत, त्यामुळे ही न्यूज आलेली आहे. ओके, म्हणजे अशा पद्धतीने हे टप्पे वगैरे त्यांनी पार पाडत पुढे गेलेली आहेत, चांगली गोष्ट आहे. ओके, कदाचित परीक्षेला स्पोर्ट्स न्यूजमध्ये वगैरे येईल, त्यामुळे हे लक्षात ठेवा तुम्ही. त्यानंतर पुढे पहा, आता जास्त न्यूज गरजेच्या नाहीत. त्यानंतर मराठा आरक्षणाची ही न्यूज पण आपण पाहिलेली आहे. ओके, स्किप करू शकता बाकीच्या पहा. त्यानंतर हे बुक रिव्ह्यू आलेलं आहे, पण हे बुक रिव्ह्यू किंवा हे जे पुस्तक आहे ते आपल्याला लक्षात ठेवायचं नाही, म्हणजे ते थोडंसं आपल्या U P S C आणि एम पी एस सीच्या तत्वात वगैरे बसत नाही, त्यामुळे मी त्याला स्किप केलं. त्यानंतर विक्राळ अंतराळ, आता ही पण बातमी गरजेची आहे का, तर बिलकुल अशा पद्धतीने वाटत नाही की अंतराळाबद्दल वगैरे म्हणून, त्यामुळे मी याला पण स्किप केलेला आहे. आता मी वाचलेलं लेख, परंतु मला तेवढंसं काही इम्पॉर्टन्स जे आहे ना ते वाटलं नाही, त्यामुळे मी त्याला स्किप केलेलं आहे. त्यानंतर माउंट एव्हरेस्टबद्दल वगैरे किंवा हिमालयबद्दल वगैरे तेवढी माहिती गरजेची नाही. पहा, आपण अगदीच जेवढं सिलेबसचा पॉईंट वगैरे आहे तेवढं जरी वाचून घेतला तरी मोर दॅन सफिशियंट आहे. त्यानंतर पेटीएम पेमेंट्स बँकेवरील व्यवहार निर्बंध पंधरा दिवस लांबणीवर, म्हणजे पहा याच्यापूर्वी त्यांनी एकोणतीस फेब्रुवारीचं टायमिंग दिलेला होता, ते हा वाढवून आता त्यांनी काय पंधरा पंधरा दिवसाचं वाढवून त्यांना पंधरा मार्चपर्यंतचा टायमिंग दिलेला आहे की बाबा तुम्ही जे व्यवहार वगैरे आहेत ते तुम्ही लवकरात लवकर आपटून घ्या, त्यानंतर तुम्हाला काय बंद करण्यात येईल असं आर बी आयने त्यांना पेटीएमला सांगण्यात आलेलं आहे. मग पंधरा तारखेपर्यंत पेटीएम चालू आहे असं तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर चतुरंग लोकसत्ताचं मिनी मॅगझिन व अशा पद्धतीने आजचं लोकसत्ता वृत्तपत्र इथे संपतं. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.